आजच्या प्रकरणामध्ये वसाहतवादाविरुद्ध भारतीयांचा संघर्ष कसा निर्माण झाला या प्रकरणामध्ये आपण 1857 पूर्वीचे लढे कसे निर्माण झाले, या ठिकाणी ब्रिटिशियन लोक सत्ता राबवत होते आणि ही कंपनीची जी सत्ता होती, त्यांचं वागणं, त्यांचं राहणं, त्यांची विचारसरणी, त्यांच्या वागणुकीतला जो भाग होता त्यामुळं भारतीय मनामध्ये त्यांच्याविरुद्ध राग निर्माण झाला आणि त्यांनी त्यांच्याविरुद्ध काही आंदोलनं केली, काही लढे उभारले. त्याचा इतिहास आपल्याला या प्रकरणामध्ये पाहायचा आहे. काही उठाव 1857 पूर्वी झाले, काही 1857 नंतर झाले. हे टप्प्याटप्प्याने आपण पाहत राहणार आहोत. 1857 पूर्वीचे जे लढे होते, साधारणपणे उमाजी नाईकांचं बंड आहे, भिल्लांचं बंड आहे, वासुदेव बळवंत फडक्यांचं बंड आहे. ते 1857 पूर्वीचे लढे आपण म्हणून पाहणार आहोत. 1857ला जे उठाव झाला तो मोठ्या प्रमाणात उठाव झाला. एका मधल्या पट्ट्यामध्ये 1857चा उठाव जो झाला त्यामध्ये अनेक राजकीय, सामाजिक, आर्थिक कारणं होती, लष्करी कारणं होती, लष्कराचा उठाव होता आणि त्यामुळं तो उठाव फार मोठ्या प्रमाणात होता. 1858चं युद्ध संपल्यानंतर भारतामध्ये जे बदल झाला तो म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता गेली आणि ब्रिटिश पार्लमेंटची सत्ता या ठिकाणी निर्माण झाली. हा एक फार मोठा बदल आहे. सत्ता ब्रिटिशांचीच होती, परंतु कंपनीची सत्ता जाऊन देशाची सत्ता निर्माण झाली असं आपण म्हणतो. यामध्ये पुढच्या टप्प्यावरती मग भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. मग त्यांनी कसं काम केलं, मग त्या स्थापनेमागचा उद्देश काय होते, मग त्यांनी काम कसं करायला सुरुवात केली, त्यामध्ये दोन गट कसे पडले, जहाल आणि मवाळांचे, आणि त्यांनी कसं काम सुरू केलं. याच्यामध्ये सुद्धा काही काही टप्पे आहेत. 1885 ते 1905, 1905 ते 1911, 1911 ते 1920, 1920 ते 1947पर्यंतचा असा टप्पा आपण असं घेऊ शकतो. या दरम्यानच्या काळात जे जहाल मवाळ गटाची जी विचारसरणी होती त्याचाही उल्लेख आपण करणार आहोत. ज्या लोकांचा या सगळ्या व्यवस्थेवरती, या सगळ्या आंदोलनावरती, या विचारसरणीवरती ज्यांचा विश्वास नव्हता त्यांनी सशस्त्र क्रांती करण्याचाकडे सुद्धा काही प्रयोग केलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याचाही उल्लेख आपण या प्रकरणामध्ये पाहणार आहोत. महात्मा गांधींचं युग 1920 पासूनचं म्हणलं जातं. त्यांनी केलेले सगळे आंदोलनं, निशस्त्र प्रतिकार याचाही उल्लेख आपण या प्रकरणामध्ये करणार आहोत.
यांच्यापासूनच एक वेगळी वाट पाहणारे, वेगळ्या मार्गाने मार्गक्रमण करणारे सुभाषचंद्र बोसांची आझाद हिंद सेना यांनी कसं काम केलं याचाही उल्लेख आपण या प्रकरणात करणार आहोत. आणि त्यानंतर 1942चं आंदोलन, 1947चं स्वातंत्र्य हे टप्पे कसे आपण पार केले हा सगळा भाग आपण या प्रकरणामध्ये अभ्यासणार आहोत, टप्प्याटप्प्याने थोडा थोडा. सुरुवातीला 1857 पूर्वीचे लढे आपण पाहूयात. 1857 पूर्वीच्या लढ्यामध्ये पहिला उल्लेख आपण करणार आहोत तो म्हणजे भिल्लांचा उठाव. दुसऱ्या बाजीराव पेशव्यांचे जे एक विश्वासू सहकारी होते त्र्यंबकजी डेंगळे यांनी कैदेमधून निसटले आणि त्यांनी भिल्लांना प्रेरणा दिली आणि त्यांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध उठाव केला. यामध्ये त्र्यंबकजी डेंगळे हे बाजीरावांचे अतिशय विश्वासू. बाजीरावांचं राज्य खालसा केल्यानंतर बाजीरावच्याही मनामध्ये राग होता आणि इतर मराठा लोकांच्या मध्येही राग होता. त्याच्यामुळंच त्र्यंबकजी डेंगळे यांनी त्यांचे पुतणे गोंदाजी आणि महिपा यांनी भिल्लांना एकत्र केलं आणि भिल्लांच्या मदतीनं उठाव केला. भिल्ल ही जमात तशी थोडीशी कडवट, थोडीशी राकट, थोडीशी बलाढ्य अशा प्रकारची होती आणि त्यामुळे त्या लोकांना एकत्र करून त्या लोकांनी उठाव केला. ही आदिवासी जमातीसारखी जमात आहे आणि त्यामुळं एक जंगलामध्ये फिरणारे, जंगलाचे सगळे रस्ते त्यांना माहीत असलेले अशा पद्धतीचं लोकं असल्यामुळं त्या लोकांना एकत्र केलं आणि त्यांच्या मदतीनं उठाव करण्याचं काम यांनी केलेलं आपल्याला दिसून येतं. भिल्लांचा उठाव झाल्यानंतर तो फोडण्याचा प्रयत्न ब्रिटिश अधिकाऱ्यांनी करायला सुरुवात केली. यामध्ये कॅप्टन ब्रिग्ज यांनी भिल्लांची कोंडी करायला सुरुवात केली. कोंडी करायला सुरुवात केली म्हणजे काय केलं, त्यांचे रस्ते बंद केले, त्यांची रसद बंद केली. त्यांच्यातल्याच एका इंग्रज अधिकाऱ्यानं माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टननं भिल्लांना वाटसरूचं संरक्षण करण्याचं काम दिलं, म्हणजे नोकरी दिली. भिल्लांना नोकरी दिली, त्यांना पेन्शन दिली, त्यांना बक्षिसं दिली, त्यांना जमिनी दिल्या की जेणेकरून त्यांनी ह्या उठावापासून आपलं स्वतःचं अस्तित्व बाजूला करावं. ह्या अशा सवलती दिल्यामुळं अनेक भिल्ल जे उठाव करणारे होते ते बाजूला सरकले. काही लोक भिल्ल शरण आले. शरण येण्यासाठी सुद्धा ब्रिटिश अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या क्लुप्ती केल्या. याच्यामध्ये मेजर मोरीन यांनी भिल्लांना शरण येण्यासाठी अनेक प्रकारचे प्रलोभनं दिलेले आपल्याला पाहायला मिळतात. हरिया नावाचा भिल्लाचा एक म्होरक्या होता, त्याचा उठाव कॅप्टन रॉबिन्सन यांना दडपून टाकला.
भिल्लांचा उठाव लेफ्टनंट ऑट्रॅम यांनासुद्धा मोडून काढलेला आपल्याला दिसून येतो. ब्रिटिशन अधिकाऱ्यांनी भिल्लांच्या पोटामध्ये शिरून ही फळी उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी भिल्लांचा सुरुवातीला विश्वास निर्माण केला, त्यांना शहरी जीवनाचं आकर्षण निर्माण केलं, त्यांना माफी दिली, माफीचे जाहीरनामे काढले, त्यांना जमिनी दिल्या, त्यांना मागचे गुन्हे आम्ही तुमचे माफ करून टाकू, तुम्हाला सैन्यामध्ये नोकरी देऊ, अशा अशा प्रकारचे प्रलोभनं दिल्यामुळं भिल्ल लोकांचा उठाव करण्याचा कल थोडा कमी झाला आणि पुढच्या काळामध्ये हे जोर कमी झालेला आपल्याला दिसून येतो. अशाच प्रकारचा उठाव हंसाजी नाईक यांनीसुद्धा केलेला आपल्याला दिसून येतो. आपल्या आजच्या नांदेडच्या प्रदेशामध्येच हंसाजी नाईक यांचा उठाव झालेला आपल्याला दिसतो. या भागामध्ये होतं निजामाचं राज्य आणि या भागात होतं निजामाचं राज्य आणि निजाम ब्रिटिशांच्या संरक्षणामध्ये असलेलं, यांनी निजामाच्या राज्यामध्ये सहभागी नाही व्हायचं ठरवलं आणि त्यामुळं निजामाचं आणि हंसाजी नाईक यांचं युद्ध होणं अपरिहार्य होतं. निजाम ब्रिटिशांच्या संरक्षणात असल्यामुळं, ब्रिटिशांच्या संरक्षणामुळं निजामाचे काही किल्ले जिंकल्यामुळं निजामाच्या संरक्षणासाठी ब्रिटिशन्स आले आणि Major Pitman, Captain Evans, Captain Taylor याच्या नेतृत्वाखाली 400 लोकांच्या सैनिकांनी निजामाच्या संरक्षणासाठी त्यांनी मदत करायला सुरुवात केली. निजाम आणि ब्रिटिशन्स विरुद्ध हंसाजी नाईक यांचं युद्ध जवळजवळ 25 दिवस चाललं. या युद्धाचा शेवट हंसाजीचा पराभव झाला आणि हंसाजी यामध्ये हरला गेलेला आपल्याला दिसून येतो. ब्रिटिशांविरुद्ध उठाव करणाऱ्या आणखी एक रामोशाचा उल्लेख आपण या ठिकाणी करणार आहोत. सातारा जिल्ह्यामध्ये चतुरसिंग नावाच्या एका रामोशाचं हे एक उठाव आहे. या चतुरसिंगकडे संतू नाईक आणि उमाजी नाईक हे प्रमुख शिलेदार असलेले यांनी उठाव केला.
यांनी पुण्याला जो सरकारी खजिना जात होता तो आपल्या ताब्यात घेतला. सरकारी तिजोऱ्या लुटल्या. इंग्रजांच्या पार नाकीनऊ आणायला सुरुवात केली. सरकारला अशा पद्धतीनं त्रास झाल्यामुळं सरकारनं हे बंड मोडून काढण्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली. उमाजी आणि त्यांच्या सहकार्यावरती बक्षीस ठेवले. भुजबा, पांड्या, येसाजी यासारखे जे कार्यकर्ते होते त्यांच्यावरती इनाम घोषित केलं. सगळ्या लोकांना समजावून सांगायला सुरुवात केली, कोणी जर ह्यांना मदत केली, अन्न वस्त्र निवारा जर दिला तर आम्ही तुमच्यावर सुद्धा कारवाई करू, अशा पद्धतीचे आदेश द्यायला सुरुवात केली. हा उठाव मोडून काढण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे ब्रिटिशांनी मदत करायला सुरुवात केली. अनेक लोकांची वतनं जप्त करण्याची धमकी दिली. तुम्ही जर सरकारच्या विरुद्धात त्या उमाजी नाईकला मदत केली तर तुमचं वतन आम्ही रद्द करू, तुमचे इनामं रद्द करू, अशा पद्धतीचं. उमाजीबद्दल आम्हाला माहिती द्या असा आदेश काढला. जे लोक उमाजीच्या टोळीमध्ये आहेत ते जर शरण आले तर त्यांना आम्ही माफी देऊ. कॅप्टन डेव्हिसच्या घोडदळाच्या 5 कंपन्या घेऊन उमाजी नाईकच्या पाठलाग करण्याला त्यांनी सुरुवात केली. परंतु यांना दऱ्या डोंगराचा भाग माहीत होता, आडवाटा माहीत होत्या. सातारा, वाई, भोर या प्रदेशामध्ये हा संघर्ष चालू होता. मागून ब्रिटिश सैनिकांचं ससेमिरा आणि समोर उमाजी नाईक आणि त्यांची टीम चालत होती, पळत होती. शेवटी अशाच पद्धतीचा पाठलाग सुरू होता. कॅप्टन मॉन्किटोशने यांनी उमाजीचा पाठलाग सुरू ठेवला होता. उमाजींना ठार मारण्याचे आदेश दिलेले होते. शेवटी भोरजवळ इंग्रजांनी उमाजीला पकडलं, त्यांच्यावरती खटला भरला आणि पुण्याला त्यांना फाशी दिली. अशा पद्धतीनं उमाजी नाईकांचं बंड या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. जसं उमाजी नाईकांचं बंड होतं तसंच महादेवगडचा किल्लेदार फोंड सावंत याचासुद्धा उठाव होता. तो सुद्धा उठाव ब्रिटिशांनी मोडून काढला. ब्रिटिशांनी अनेक उठाव मोडून काढले. मोडून काढण्याची पद्धत ही अत्यंत क्रूर होती. लोकांमध्ये दहशत बसावी, लोकांनी पुन्हा उठाव करू नये अशाच पद्धतीच्या मार्गाने हे उठाव दडपून काढलेले आपल्याला दिसून येतात. साम, दाम, दंडभेद कोणत्याही मार्गाचा वापर करून उठाव मोडण्याचं काम ब्रिटिशांनी केलेलं आपल्याला दिसून येतं.
कोल्हापूरच्या संस्थानामध्ये किल्ल्याचं संरक्षण करणारे जे लोक असायचे ते गडकरी असायचे. या गडकरींना किल्ल्याच्या संरक्षणासाठी मराठ्याच्या राजाकडून त्यांना वेतन मिळायचं. पण कंपनी सरकारनं किल्ले ताब्यात घेतल्यानंतर, संस्थानं ताब्यात घेतल्यानंतर ह्या गडकऱ्यांचे अधिकार नष्ट झाले, त्यांचं वेतन नष्ट झालं. मग ह्या लोकांचा उत्पन्नाचा सोर्स गेल्यामुळे हे लोकंसुद्धा चिडले आणि कोल्हापूरच्या जवळच्या सामानगडावर त्यांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध संघर्ष करायला सुरुवात केली. ब्रिटिशांनीसुद्धा कॅप्टन ऑट्रॅम याच्या नेतृत्वाखाली इंग्रजांच्या फौजांनी पन्हाळा, पावनगड, विशाळगड या ठिकाणी जे उठाव आले होते त्यांच्यामध्ये संघर्ष झाला, त्यांना ताब्यात घेतलं. यासाठी मद्रासकडून इंग्रजांची सुसज्ज फौज त्यांना आली होती त्यांच्या मदतीला. शेवटी गडकऱ्यांना शरणागती पत्करावी लागली आणि अशा पद्धतीनं तो उठाव मोडून काढलेला आपल्याला दिसून येतो. अशा रीतीनं अनेक उठाव ब्रिटिशांनी छोटे छोटे उठाव वेगवेगळ्या पद्धतीनं मोडून काढलेले आपल्याला दिसतात. याचाच परिणाम असा झाला की लोकांच्या मनामध्ये खदखद तर होतीच, ती उफाळून कशी कशी बाहेर येईल हे काही सांगता येत नव्हतं. याचाच परिणाम पुढे आपण असं म्हणू शकतो की 1857ला अनेक संस्थानिक, लष्करातले अनेक भारतीय ह्या सगळ्यांनी मिळून जो उठाव केला तो 1857चा उठाव कसा निर्माण झाला, त्याच्यामागची कारणं काय होती, हा भाग आपण उद्याच्या पिरियडला पाहणार.